सोमवारी विधानसभेच्या विशेष अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. या तीन दिवसीय विशेष अधिवेशनात निवडून आलेल्या आमदारांच्या शपथविधीसोबतच विधानसभा अध्यक्षांची निवड करण्यात आली. सोमवारी विधानसभेच्या अध्यक्षपदी भाजप आमदार rahul narwekar यांची पुन्हा एकदा निवड झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून नार्वेकरांना अध्यक्ष करण्यासाठी प्रस्ताव ठेवण्यात आला. त्याला आमदार अनिल पाटील यांनी अनुमोदन दिल्यानंतर आवाजी मतदानानं नार्वेकरांची निवड झाली. विधानसभा अध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून कोणीही अर्ज भरला नव्हता, त्यामुळं ही निवड बिनविरोध होऊन एकमतानं नार्वेकर विधानसभा अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसले. सलग दुसऱ्यांदा नार्वेकरांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्ताधारी पक्षासोबतच विरोधी पक्षांच्या नेत्यांनीही नार्वेकरांचं अभिनंदन केलंय. पण राहुल नार्वेकरांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी निवड करण्यामागची नेमकी कारणं काय? नार्वेकरांवर भाजप आणि महायुतीचा एवढा विश्वास काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांची निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी अभिनंदनपर भाषण केलं. त्यावेळी फडणवीसांनी अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांचे काही रेकॉर्ड सांगितले. दोन हजार एकोणीसला पहिल्यांदाच नार्वेकर विधानसभेवर निवडून आले आणि दोन हजार बावीसला महायुती सरकारच्या काळात ते विधानसभेचे अध्यक्ष झाले. पहिल्याच टर्ममध्ये अध्यक्ष झालेले नार्वेकर पहिलेच असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. यासोबतच कुंदनलाल फिरोदिया, सयाजी सिलम, बाळासाहेब भारदे यांच्यानंतर सलग दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्ष होणारे नार्वेकर हे चौथे नेते आहेत. सर्वात तरुण अध्यक्ष म्हणूनही राहुल नार्वेकरांच्या नावावर रेकॉर्ड आहे. त्यामुळे नार्वेकरांचं कौतुक होत आहे. पण विधानसभा अध्यक्षपदी ज्येष्ठ नेत्यांना संधी देण्याची परंपरा असताना भाजपनं राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा अध्यक्षपदाची संधी का दिली? फक्त पाच वर्षांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या नार्वेकरांवर भाजपचा एवढा विश्वास काय ते आता बघूयात. राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा अध्यक्षपदाची संधी देण्याचं पहिलं कारण म्हणजे पक्षफुटीवेळी नार्वेकरांनी दिलेला निकाल. दोन हजार बावीसला शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं आणि राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष झाले. तेव्हापासूनच राहुल नार्वेकर गेल्या अडीच वर्षात सातत्यानं चर्चेत राहिले. शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांना अपात्र करण्यासाठी ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यासोबतच शिंदे गटानंही आम्हीच खरी शिवसेना आहोत असं म्हणत व्हीपचं पालन न केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल केली. तेव्हा पक्षांतर बंदी कायद्यानुसार आमदार अपात्रतेचे सगळेच अधिकार विधानसभा अध्यक्षांना असल्याचं सांगत आमदार अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्ष निर्णय घेतील असा निर्णय न्यायालयाकडून देण्यात आला. तेव्हा आमदारांच्या अपात्रतेबाबतचा निकाल विधानसभा अध्यक्ष म्हणून नार्वेकरांच्या कोर्टात आला. त्यानंतर नार्वेकर हा निर्णय द्यायला वेळ लावत असल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. यावरून सर्वोच्च न्यायालयानेही त्यांच्यावर ताशेरे ओढले.
अखेर दहा जानेवारी दोन हजार चोवीसला नार्वेकरांकडून या प्रकरणाबाबत निकाल देण्यात आला. नार्वेकर नेमका काय निर्णय देतात, शिंदेंच्या आमदारांना पात्र ठरवून नार्वेकर ठाकरेंचे आमदार अपात्र ठरवणार का, असा प्रश्न त्यावेळी उपस्थित होत होता. पण त्यावेळी नार्वेकरांनी दिलेला निकाल हा सगळ्यांसाठी आश्चर्यकारक होता. नार्वेकरांनी शिंदेंसोबतच ठाकरेंच्या आमदारांनाही पात्र ठरवत एक बॅलन्स निकाल दिला, तेव्हा त्यांच्यावर मोठी टीका झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही त्यांनी अशाच पद्धतीचा निकाल दिल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांसोबतच नार्वेकरांनी शरद पवारांच्या आमदारांवरही अपात्रतेची कारवाई केली नाही. हे दोन्ही निकाल देताना नार्वेकरांनी संविधानातील तरतुदी, दोन्ही पक्षांच्या घटनांचं योग्य ते विश्लेषण करून समतोल राखणारा निर्णय दिला. पेशानं वकील असल्यामुळं नार्वेकर अशा पद्धतीचा निकाल देऊ शकले असं त्यावेळी बोललं गेलं. कायद्याचं ज्ञान असणारी व्यक्ती विधानसभा अध्यक्षपदी असेल तर कोणत्याही पेच प्रसंगातून योग्य तो मार्ग काढता येतो हे नार्वेकरांनी दाखवून दिलं. कठीण परिस्थितीतून सारासार विचार करून निर्णय घेणारी व्यक्ती विधानसभेच्या अध्यक्षपदी असेल तर विरोधकांना जास्त न दुखावता सत्ताधारी पक्ष फायद्यात राहतो. त्यामुळंच नार्वेकरांना पुन्हा एकदा अध्यक्षपदाची खुर्ची देण्यात आल्याचं सांगण्यात येतं. भाजपनं नार्वेकरांना पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष करण्यामागचं दुसरं कारण म्हणजे मुंबईत मंत्रिपदासाठी असलेली रांग. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर मुंबईत भाजपला मोठं यश आल्याचं पाहायला मिळालं. मुंबईतून भाजपचे अनेक दिग्गज आणि महत्त्वाचे नेते येत असल्यामुळं या नेत्यांची नावं मंत्रिपदासाठी कायमच शर्यतीत असतात. यावेळी राहुल नार्वेकरांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. ते स्वतः सुद्धा मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं सांगण्यात येत होतं. पण मुंबईत भाजपकडून मंत्रिपदासाठी नार्वेकरांसोबतच मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, अतुल भातखळकर यांची नावंही चर्चेत होती. त्यातच राहुल नार्वेकरांचा कुलाबा आणि मंगलप्रभात लोढांचा मलबार हिल हे दोन्ही मतदारसंघ एकमेकांच्या शेजारी असल्यानं या दोघांपैकी एकालाच मंत्रिपदाची संधी मिळणार हे निश्चित होतं. आता मंगलप्रभात लोढा हे भाजपचे ज्येष्ठ नेते, त्यात गुजराती आणि मारवाडी व्होट बँकेवर त्यांचा होल्ड असल्यामुळं त्यांना मंत्रिपद डावलणं भाजपला शक्य नव्हतं. त्यात शेलार, भातखळकर हे सुद्धा मंत्रिपदासाठी प्रबळ दावेदार असल्यामुळं मुंबईत जास्तीत जास्त मंत्रिपद देणं भाजपला प्रॅक्टिकली शक्य नाही. असं केल्यानं इतर विभागातील नेते नाराज होण्याची शक्यता आहे. त्यामुळंच राहुल नार्वेकरांची विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा वर्णी लागल्याचं सांगण्यात येत आहे. नार्वेकरांना विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा संधी देण्याचं तिसरं कारण म्हणजे पक्ष नेतृत्वाशी जुळवून घेणं. राहुल नार्वेकरांचा राजकीय प्रवास हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मग भाजप असा राहिलाय. या तिन्ही पक्षांमध्ये काम करत असताना राहुल नार्वेकरांनी कायमच पक्ष नेतृत्वाशी जुळवून घेण्याची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतं. शिवसेनेत असताना त्यांनी युवा सेनेच्या माध्यमातून आदित्य ठाकरेंशी जुळवून घेतलं होतं. शिवसेनेतील नेत्यांना विविध प्रकरणांमध्ये कायदेशीर सल्ला देण्याचं काम त्यांनी केलं होतं. शिवसेनेच्या युवा सेनेचे प्रवक्ते म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. तब्बल पंधरा वर्ष ते शिवसेनेत कार्यरत होते. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या कोर टीममधले सदस्य म्हणूनही नार्वेकर परिचित होते. पण दोन हजार चौदाला शिवसेनेनं त्यांना लोकसभेसाठी उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
तेव्हा त्यांनी मावळ विधानसभेतून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. पण राष्ट्रवादीत गेल्यानंतर त्यांनी अजित पवारांसोबत आपले चांगले संबंध प्रस्थापित केले. त्याचंच फळ म्हणून त्यांना राष्ट्रवादीकडून विधान परिषदेची आमदारकी देण्यात आली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेआधी त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करत कुलाबा विधानसभेची उमेदवारी मिळवली आणि ते आमदार झाले. भाजपमध्ये आल्यानंतरही देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे नेते म्हणून नार्वेकर ओळखले जाऊ लागले. त्यांचा हाच गुण त्यांना कायम फायद्यात नेणारा ठरतो. त्यांचे वडील, भाऊ, वहिनी हे सगळेच राजकारणात असल्यामुळं त्यांच्या कुटुंबाला मोठी अशी राजकीय पार्श्वभूमी आहे. त्यात राष्ट्रवादीच्या रामराजे नाईक निंबाळकरांचे ते जावई आहेत. त्यामुळे सगळ्याच पक्षांशी त्यांच्या असलेल्या चांगल्या संबंधांमुळं आणि पक्ष नेतृत्वाशी जुळवून घेणं ही त्यांची जमेची बाजू असल्यामुळं राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपद देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल नार्वेकरांना पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपद देण्यामागं नेमकी कोणती कारणं असू शकतात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.